नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने कोशिंबीर बनवले, म्हणजे सॅलड बनवलेलं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ते शेअर करावं. तर यासाठी लागणारं कोबी, कांदा आणि गाजर मी असं उभं कट करून घेतलेलं आहे. तर खूप छान अशी होते ही कोशिंबीर. आणि यासाठी मी थोडेसे काजू आहेत ते ऑलरेडी भिजत घातलेले होते. तर चला मग पटकन बनवूया. तर नेहमी नेहमी तुम्हाला जर कोशिंबीरीची एकच पद्धत खाऊन म्हणजे कंटाळा आला असेल किंवा लाल तिखट किंवा मोहरीची फोडणी म्हणा, जिऱ्याची फोडणी अशा पद्धतीने तुम्ही बनवत असाल तर ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. थोडासा चेंज आहे, त्यामुळे तुम्हाला जिभेलाही काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखं नक्कीच वाटेल. तर आपण जे काजू भिजत घातलेले होते तर ते आता ग्राइंड करायचे आहेत, पण त्याच्यासोबत अजून काही गोष्टी मला ॲड करायच्या आहेत. तर इथे मी काजू आहेत आणि इथे फक्त मी लसणाची एकच पाकळी घालते, कारण मी क्वांटिटीने अतिशय कमी बनवणार आहे, त्याच्यामुळे फक्त लसणाचा खूप जास्त फ्लेवर येऊ नये म्हणून. सोबतच मी इथे मिरीपूड घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ लागेल आपल्याला. थोडंसं पाणी ॲड करून याला आपण ग्राइंड करायचं आहे आणि असं एकदम क्रीमी असं टेक्स्चर येतं त्याला. आता ही काजूची पेस्ट आपली तयार आहे आणि आता याच्यामध्ये अजून आपल्याला 2-3 गोष्टी ॲड करायच्या आहेत. तर ते म्हणजे सुरुवातीला मी इथे मध थोडासा ॲड करते आणि मधासोबतच इथे थोडंसं ऑलिव्ह ऑइल मी ॲड करणार आहे. अगदी ही क्वांटिटी मी एकदम कमी कमी घेतलेली आहे. आणि सोबतच मी व्हिनेगर इथे मगाशी ॲड करायचं विसरलेले होते, मग ते सुद्धा घालून मी फेटून घेते. फेटून म्हणजे जस्ट थोडंसं मिक्स केलं हे सर्व गोष्टी. आणि आता जेवढं मी गोष्टींनी म्हणजे कोशिंबीर मला बनवायची होती तर ती जास्त कट करून ठेवलेल्या होत्या, पण मला आत्ता गरज आहे तेवढ्याचीच मला सुरुवातीला बनवायची आहे. तर जेवढी मला काही कोबी म्हणा, कांदा, गाजर या गोष्टी लागणार आहेत त्या मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या आणि एका भांड्यामध्ये त्या मिक्स करून घेतल्या व्यवस्थित. आणि आपण जे काजूची प्युरी म्हणा ती बनवलेली होती तर ती त्याच्यावरती ॲड केली. आणि तुम्ही बघा, आपण जेव्हा कोशिंबीर बनवतो तेव्हा कधी आपण लाल तिखटचा उपयोग करतो किंवा कधी आपण मिरचीचासुद्धा उपयोग करतो, तर याचे फ्लेवर्स वेगवेगळे येतात. तर याच्यामध्ये मी मिरीपूड घातलेली आहे, तर त्याच्यामुळे त्याचासुद्धा एक वेगळा फ्लेवर येतो. तर मी आधी हे जास्त करून मी कधी खाल्लेलं नाही आहे, पण म्हटलं चला काहीतरी वेगळं आहे, ट्राय करून बघूया. आणि अतिशय छान झालेली, थोडंसं काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखं वाटेल, तुम्हालासुद्धा वाटेल, तर तुम्हीही नक्की नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही ट्राय केली रेसिपी तर मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला कसं वाटलं. तर बाकी मला काही तर थोडंसं वेगळं खाल्ल्यासारखं वाटलं हे मी नक्कीच सांगेन इथे. तर चला आता माझ्या सगळ्या गोष्टी तयार आहेत आणि मला जेवायचं आहे आणि जेवण करून मला आईकडे अक्षरशः पळायचं आहे, कारण माझा भाऊ जो आहे तो शिपवरती चाललेला आहे, त्याचा वाढदिवस आहे, तो येणारच आहे आता थोड्या दिवसांमध्ये. आणि मी खूप ठरवलेलं होतं की त्याचा वाढदिवस खूप छान सेलिब्रेट करायचा, कारण तो घरी आहे, आई वडील वगैरे सगळे घरी असतात, त्याच्यामुळे छानसं सेलिब्रेशन करायचं असं ठरवलेलं. पण काही पर्याय नाही आहे. त्याला अचानकच शिपमधून कॉल आला की यायचं आहे, जॉईनिंग आहे, तर त्याच्यामुळे तो अगदी आठवडाभरात त्याने, आठवडाभर पण नाही, अगदी 4-5 दिवसच त्याच्या हातात होते आणि त्याच्यामध्ये त्याने पॅकिंग वगैरे सगळी तयारी केली आणि त्याला ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी त्याचं नेहमीचं एक आहे की बॅग पॅकिंग तो जो करतो तो खूप त्याला व्यवस्थित करावी लागते, कारण आता त्याचा फ्लाईटचा प्रवास असतो आणि फ्लाईटमध्ये ठराविक वजनाचं सामानच त्याला कॅरी करावं लागतं.
चला, इथे व्यवस्थित झालं. अजून
आणि नाही तर बरेचदा काय होतं की आईचं प्रेम म्हणून ती खूप काही काही देत असते आणि ऐन टायमिंगला फ्लाईटच्या इथे म्हणजे एअरपोर्टला त्याला खूप गोष्टी काढून टाकाव्या लागतात किंवा त्या अलाव नसतात तिथे, तर त्या फेकून द्याव्या लागतात. असं खूप वेळा ते झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याने खाण्यापिण्याच्या खूप कमी गोष्टी घेतलेल्या आहेत, पण बाकीचं जे सामान आहे ते अत्यंत गरजेच्या गोष्टी त्याला घ्याव्या लागतात. प्लस अजून एक गोष्ट की त्याचं 6 महिन्याचं फिक्स टायमिंग असतं की तो 6 महिने शिपवरतीच असतो, पण बरेचदा असं होतं की तो जो कालावधी आहे तो वाढत वाढत जाऊन कधी कधी 8 महिनेपर्यंत वाढतो, कधी 9 महिनेसुद्धा होतो. त्याच्यामुळे त्या अंदाजाने सुद्धा त्याला सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात. तर मी घरून म्हणजे इकडून जातानाच मी केक त्याच्यासाठी घेऊन गेलेले होते. अरे अन्वित कुठे?
झोपलाय.
झोपलंय ते. तुम्ही नाही.
अगं साखर पण नाही आणली जाईल.
आता म्हणजे होती करायचं
आता केकच बरं असू दे, तसं पण चालेल.
असू दे की केक अगं राहू दे आई, कशाला काय तुझ्या तुझ्या
केक चालायचं हो म्हणलं. ते अंगठी काढते आता त्याला हे बाबा.
तरी पण हो चालेल, असू दे, काय नाही.
देऊ का साखर आणू का मग?
नको असू दे,
नको ग साखर.
तीच मी म्हणलं केक तू चालणार ग म्हणून मी म्हणलं.
असू दे, असू दे, काय नाही चालतंय, असू दे.
केक मस्त आहे. कुठं घेतला?
पांढरे डाग हे करायचं होय.
कर क्लिक.
ओलं नको आता, कारण ते ना ओलं हे होणार, चिकटून राहणार खूप जास्त.
त्याला उठव. काय उठतोय? उठतोय काकी.
काढले की आता किती आणि काढ.
आडवा कर, आडवा.
बर काढ काढ,
आडवा कर कॅमेरा.
काय होतं तू लांब हा नाही दिसलं नाही मला.
मी लांब गेले ना आता, राहू असू दे, बरं असू दे.
आधीच निघते असतो शिव निघतोय सरळ पण. हा जा का पुढं, तू जा की पुढं. नाही उभीच काढते, मला उभंच बरं पडतंय ते. दिसते असतात त्यात पूर्ण. हा हम्म.
हा आता ते सगळे ब्लर आले असतील.
हो काय नुसतं हे बघ, याचं कर, केकचा कर.
नाही ती तिला नसणार आहे. Happy birthday to you. चार तू चार.
खा खा.
धर.
केक घे की, नुसती क्रीमच आहे आई.
थोडं खा की आत तुझं.
अगं अगं केक घे, क्रीमच आहे ती फक्त.
केक.
तो क्रीमच खातोय आता.
त्याला चेरी खायची आहे. बरं खा खा.
खातो ते जातोय, जाऊ दे.
मला वाटलं तू चुकून केक नाही घेतलास, फक्त क्रीम घेतली.
थांबा प्रेमा, प्रेमा थांबा थांबा, आता येतेस बघ.
आता असू दे.
आलं आलं बघ.
हा.